मित्रांनो नमस्कार. आपण आता आलो आहोत क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक शाळा विटा या ठिकाणी. नेहरू विज्ञान केंद्र वरळी मुंबई, त्याचबरोबर महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद सांगली, खानापूर पंचायत समिती विटा आणि विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा यांच्या संयुक्त विद्यमाने हे फिरते प्रदर्शन विटा या ठिकाणी आलेलं आहे. हे फिरतं विज्ञान प्रदर्शन संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. खानापूर तालुक्यातील सर्व माध्यमिक प्राथमिक शाळांमध्ये ही जी गाडी आहे ही जाणार आहे आणि या विज्ञान प्रदर्शनाचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना मिळणार आहे. हे आहे मोबाईल सायन्स एक्झिबिशन व्हॅन आणि नेहरू सायन्स सेंटर यांच्यामार्फत ही व्हॅन आपल्या या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी फिरतं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक.
दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत मुलांना. पहिलं म्हणजे प्रश्न विचारायची सवय स्वतःला लागली पाहिजे. एखादी गोष्ट घडते तर ती का घडते, त्याच्या मागचं लॉजिक काय आहे.
देशाचं भवितव्य विद्यार्थी काय विचार करतात, कुठल्या पद्धतीने करतात, यावरती या देशाचं भवितव्य अवलंबून आहे. म्हणून मी विश्वात्मा सोशल फाउंडेशनला या तालुक्याचा प्रशासकीय अधिकारी म्हणून मनापासून धन्यवाद देतो की विद्यार्थ्यांच्या मध्ये हा दृष्टिकोन डेव्हलप व्हावा.
माझ्या असं लक्षात आलं की बहुतांशी शाळामध्ये प्रयोगशाळा नसते. भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, जीवशास्त्र असेल, आणि जरी असले तरी सगळे प्रयोग आपल्या पाठ्यपुस्तकात जे असतात ते करून दाखवले जातीलच असं नसतं. आणि दाखवणं हा गोष्ट जर सोडली तर स्वतःला करायला मिळणं हे तर विद्यार्थ्यांना खूपच दुरापास्त गोष्ट आहे आणि अजूनही आहे. आणि ही गोष्ट जेव्हा करण्याचा संकल्प आम्ही काही मित्रांनी आमच्या सहकार्याने केलेला आहे.
खऱ्या अर्थानं आज हे स्वप्न साकारल्यासारखं वाटतंय, कारण मला पण वाटत होतं हा नेमकं काय आहे, परंतु चांगल्या अर्थानं ही डॉक्टर साहेबांची भूमिका आहे.
समोर एक वेगळं दालन उभं करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अनिकेत ढोके. नेहरू विज्ञान केंद्राकडनं आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ही बस आलेली आहे. हा आमचा उपक्रम हा पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये आहे. पण जे विद्यार्थी नेहरू केंद्राला व्हिजिट करू शकत नाही त्या अशा विद्यार्थ्यांना आपण ही बस प्रोव्हाइड करतो. जसे की जिल्हा परिषदचे जे विद्यार्थी आहेत ते काही कारणास्तव मुंबईला येऊ शकत नाही, त्या कारणास्तव आपण हा उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून गावातल्या ग्रामीण विभागातल्या विद्यार्थ्यांना नेमकं विज्ञानाने प्रगती किती केलेली हे मुळात कळायला हवं. आमचा कॉन्सेप्ट हा सुद्धा असाच आहे की जे गरीब विद्यार्थी आहेत, जे जिल्हा परिषदचे विद्यार्थी आहेत, जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, त्यांना सायन्स म्हणजे नेमकं काय, तर ही जी गाडी आहे आपण या गाडीच्या मार्फत त्यांना सांगतो की सायन्स कशा पद्धतीने ही गाडी काय आहे. तुम्हाला मी थोडी माहिती देतो नेमकी ही गाडी काय आहे. तर हे बघू शकता तुम्ही, ह्या एका पॅनल समोर हा एक पॅनल आहे आणि याच्यामध्ये फ्रिक्शन बद्दल आपल्याला माहिती, नेमकं फ्रिक्शन म्हणजे काय त्याच्याबद्दल ही माहिती दिलेली आहे. पॅनल मध्ये फोर्स बद्दल माहिती दिलेली आहे, नॉन कॉन्टॅक्टिंग फोर्स आणि मॅग्नेटिक फोर्स या फोर्स मध्ये ही माहिती दिलेली आहे. तसंच पुढे येऊ, हा आहे ग्रॅव्हिटी. नेमकी ग्रॅव्हिटीचं काय आणि ग्रॅव्हिटी ही कशी आहे याच्याबद्दल आपल्याला डेमोज दिलेले समोर, हे आपण बघू शकता. समोर आहे वर्ल्ड क्लॉक. वर्ल्ड क्लॉक कसे कार्य करते हे सुद्धा आपण पूर्ण सांगू शकतो. वर्ल्ड क्लॉक प्लस कॅलेंडर आपण बघितलं आता बाहेर की या साईडला सुद्धा पॅनल होते. आपल्या गाडीच्या या साईड राईट साईडला लेफ्ट साईडला मिळून असे 5 पॅनल एका साईडला, 5 पॅनल एका साईडला आणि मध्ये 10 पॅनल असे बघितलं तर आपल्या गाडीला 20 पॅनल. 20 पॅनल मध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे माहिती दिलेली आहे. बाहेरची माहिती तुम्ही बघितलीच आता की नेमकी काही माहिती दिली होती आपल्याला. तसंच हा न्यूटनचा नियम, न्यूटन बद्दल माहिती, नेमका न्यूटनचा नियम काय म्हणतो, हे त्याचे डेमोस, हे असे डेमोज आहेत, हे डेमोस करून बघायचे. त्याच्यानंतर हा ऍटमॉस्फेरिक प्रेशर, एअर प्रेशर आणि vacuum wire, nichrome wire, stainless wire, series and parallel बघू शकता. तुमच्या समोर दोन दोन पॅनल दिलेले आहेत. हा सिरीजचा पॅनल आणि हा पॅरललचा पॅनल. नेमका आपल्या घरात विद्युत कशा प्रमाणात प्रवाहित होतो त्याचं उदाहरण आहे. हे प्रॉपर्टीज ऑफ व्हिजिबल लाईट बघू शकता तुम्ही थोडक्यात माहिती. इफेक्ट्स ऑफ विजन, I आपला हा डोळा हा कसा कसा दिसतो त्याचं निरीक्षण करायला लावतो आपण विद्यार्थ्यांना. त्यानंतर ट्रान्स अँड लॉन्गिट्युडिनल व्ह्यू, अवतरंग अनुतरंग तुम्ही बघू शकता. आपल्या शरीराचे पूर्ण बॉडी पार्ट स्कॅनर म्हणजे हे कशा प्रकारे वर्क करते त्याच्याबद्दल थोडीशी माहिती. Magnetic effect of electric current त्याच्याबद्दल थोडीशी माहिती. त्याच्यानंतर आलं पुढे आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन हे कसे दिसते आणि कसे कार्य करते हे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती. त्याच्या पुढे आलो आपण AC and DC generator म्हणजे alternative current and direct current ही त्याच्याबद्दल माहिती. हे जनरेटर आहे तुम्ही शकतो आपण, हे alternative current, direct current, motor हे बघितले आपण जनरेटर, हे आहेत मोटर, हे जे दोघे दोघे वेगळे वेगळे पार्ट आहेत.
नेहरू विज्ञान केंद्र या संस्थेचे समन्वयकात आहेत आता आपल्याला ज्यांनी माहिती दिली या नेहरू विज्ञान केंद्राचा प्रकल्प काय आहे आणि मुलांना नेमकं काय दाखवलं जातं, काय पाहायला मिळतं, याची आपण संपूर्ण माहिती घेतली.